दिन का भुला अगर शाम को घर वापस आए तो उसे भुला नहीं कहते. अगदी तसंच अनिलच्या बाबतीमध्ये घडलेलं.
मातीशी मान राखणाऱ्या माणसांच्या मनोमस्तकातील मनोरथांना पूर्ण करण्यासाठी आणि त्याच मनोरथांना मंगलता, उदंडता, प्रचंडता, दिव्यता आणि भव्यता लाभावी यासाठी नियतीनं झाडलेलं लेणं सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये अनिल भाऊ देसाई साहेब यांचा जाहीर पक्षप्रवेश संपन्न होतोय.
करा, फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा.
महेंद्रजी देसाई या सर्व मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये आणि समग्र सातारा जिल्ह्याच्या राष्ट्रवादी कॉग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये जिल्ह्याचे तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके आबा मकरंद आबा पाटील यांचा सन्मान.
माण, माझा खटाव, एकेकाळी माझा खंडाळा, काही माझा फलटणचा भाग, हे माझ्या सातारा जिल्ह्यातले हे दुष्काळी तालुके आणि तिथं पाणी आलं पाहिजे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी ते स्वप्न बघितलेलं होतं. ते स्वप्न पूर्ण करण्याच्या करता माझ्याकडे पण 99 ते 2004 साली महाराष्ट्र कृष्णा खोरे महामंडळ, माझा सह्याद्रीचा सगळा दर्यापुराचा डोंगरी भाग, जिथे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. अनेक महत्वाचे किल्ले आपल्या भागामध्ये आहेत. माझ्या पुणे जिल्ह्यात आहेत, सातारा जिल्ह्यात आहेत, रायगड जिल्ह्यात आहेत, हे आपण पाहतो. आणि त्याच्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आदर्श तुमच्या माझ्यासमोर ठेवला, त्याच आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण पुढे वाटचाल करायची. त्यांचं पाणी व्यवस्थित मिळावं याकरता आपण प्रयत्न करतोय. उरमोडी धरणाचं पाणी सध्या नर्मदेद्वाराचं आपण सोडतोय, त्याच्या पोटचाऱ्या या बंद पाईप आम्ही आता पूर्वीच्या काळामध्ये धरणं झाल्यानंतर त्याला कॅनल केले जायचे, फाटे केले जायचे, परंतु आता एक गोष्ट लक्षात आली, त्याच्यात पाणी खूप वाया जातं, म्हणून डायरेक्ट बंद पाईपलाईन आम्ही पाणी द्यायला सुरुवात आमच्यामध्ये तिथल्या तिथल्या जिल्ह्याच्या सहकार्यांच्यावर ती जबाबदारी त्या ठिकाणी सोडवत त्यांच्यावर, त्यांच्या खात्यावर टाकायचो. त्याच्याच पद्धतीनं आम्ही यावेळेस देखील करू. वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या विरोधक देण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यात त्यांनाही मध्ये तर म्हणले मतांची चोरी झाली, कुठेही मतांची चोरी झाली नाही. ते नंतर सगळं अतिशय चुकीचं ठरलं. ते म्हणले ज्यांनी आम्हाला दिलं तो माणूस म्हणला मी चुकीची माहिती दिली.
अपयश आल्यानंतर आम्ही लोकसभेला अपयश पचवलं गेलं नाही, आम्ही मान्य केलं ना पराभव, कारण घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलंय, जी घटना कायदा दिलाय, तो सगळ्यांच्या करता एकच होता, आम्ही मान्य केलं. पण विधानसभेला आम्ही पुन्हा जोमाने गेलो, यश मिळवलं आणि आता मात्र विरोधक रडीचा डाव खेळतात, हे असंच झालं, ते तसंच झालं. ज्या विषय तुमच्या माझ्या पोटा पाण्याचे प्रश्न सोडवण्याच्या करता अजिबात काही त्याच्या संबंधित नाहीये, अशा विषयामध्ये कारण नसताना हे लोक फेक नॅरेटिव्ह निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. त्याला शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या जनतेनं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची एक वैचारिक बैठक असणारा हा माझा जिल्हा, त्या जिल्ह्यांनी किंवा महाराष्ट्रांनी अजिबात अशा गोष्टीला थारा देऊ नये, अशा प्रकारचं आव्हान मी या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आणि पुढं सातत्याने आम्ही लोक तुम्हाला साथ देत राहू. मी, अनिल मकरंदआबांनी आणि बाळासाहेबांनी जे जे विषय घेतले त्या त्या विषयाच्या संदर्भात मी अर्थमंत्री या नात्याने बजेटमध्ये तरतूद करत असताना तुमच्या कुणावर अन्याय होणार नाही ही खबरदारी वाढत्या या नात्याने माझ्याकडनं घेतली जाईल, हा शब्द देखील मी माझ्या माणवासियांना देतो. आणि राहिलेल्या नजीकच्या काळामध्ये अजून आपल्या सातारा जिल्ह्याचं, आपल्या वेगवेगळ्या तालुक्याचं, आपल्या माणवासियांचं एक स्वप्न प्रत्यक्षात कृतीत आणण्याच्या करता आपण सगळे एकमेकाला साथ देऊ ही अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा या मान्यवर.